पंचवीस च्या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्र सरकारने हिंदी भाषा ही पहिली पासून अनिवार्य केलेली होती आणि याचा लढा शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना व सर्व मराठी माणसांनी उभा केला आणि या सरकारला हिंदी भाषा सक्तीचा निर्णय तो जी रद्द करायला भाग पाडलं त्याचा विजय उत्सव म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि मराठी बंधू या ठिकाणी एकवटले आणि आज एक विजय उत्सव या ठिकाणी एकमेकांना पेढे भरून फटाके वाजवून साजरा करण्यात आला आणि अशी मजबूत या महाराष्ट्रासाठी कायम राहील याच्यासाठी सर्व मराठी बंधू हे एकत्र राहतील आणि एकत्रितपणे लढा देतील संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेत लढा होता तसाच लढा हा महाराष्ट्र एकीकरणासाठी आणि मराठीसाठी कायम राहील मराठीच्या एकजुटीसाठी उद्धव साहेबांनी आणि राजसाहेबांनी जे आव्हान केलेलं आहे पाच तारखेला मुंबई येथे सर्वांनी मेळावाला जमायचं यासाठी मी सर्व मराठी बांधवांना आमंत्रित करतो आणि त्यांना मुंबई या ठिकाणी यावं आणि मराठीची एकजूट दाखवावी असं आव्हान देखील करतो ते आव्हान महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या संयुक्त विद्यमाने सगळ्यांच्या मार्फत या ठिकाणी करतो महाराष्ट्र राज्यात हिंदी भाषा ही मराठी जनतेवर सक्ती करण्याचा जो डाव राज्य शासनाने केला होता तो डाव मराठी जनतेने आणून पाडलेला आहे आणि प्रत्येक वेळेस असे एक वेळेस अनेक वेळेस या सरकारने सक्ती हिंदी सक्ती केलेली आहे आणि मराठी जनतेचे एकजुट दर्शन बघून आणि ठाकरे परिवाराचे एकजुट एकजुटतेचा आणि या अनुषंगाने तर ही राज्य सरकारला हा हिंदी भाषाच्या जी आर आहे तो रद्द रद्द केला आणि रद्द करावा लागला यामुळे मराठी जनतेचा हा विजय झालेला आहे असं मी समजतो